नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. याच्या आधी श्री गुरुचरित्रातील जो चौदावा अध्याय आहे त्याच्याविषयीची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केली. आज याच श्री गुरुचरित्रातील दोन अष्टकांविषयी माहिती मी शेअर करू इच्छिते. आता श्री गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो अतिशय सुंदर आहे आणि असाच एक श्री गुरुचरित्राचा एक मराठी अनुवाद आपल्याला श्री गुरुचरित्र दिनदर्शिकेच्या रूपात मिळतो. तर ही जी दिनदर्शिका आहे हा संपूर्ण श्री गुरुचरित्राचा ग्रंथच आहे, फक्त तो मराठीत आहे. आणि या ग्रंथामध्ये आपल्याला जी दोन अष्टकं आहेत ती मराठीत पण मिळतात, कारण हा ग्रंथच मराठीत आहे. तशी ती अष्टकं जी आहेत ती संस्कृतमध्ये आहेत, परंतु जर कोणाला संस्कृत अवघड जात असेल तर मराठीतसुद्धा आपण त्याचा अर्थ याच्याद्वारा जाणून घेऊ शकतो. तर ती जी दोन अष्टकं आहेत ती अध्याय चाळीस आणि अध्याय एक्केचाळीसमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अध्याय चाळीसमधलं जे अष्टक आहे ते नरहरी नावाच्या श्रीगुरूंच्या शिष्याने लिहिलेलं आहे. नरहरीला संपूर्ण अंगावर कुष्ठ असतं आणि त्याला ते कुष्ठ त्याचं बरं नसतं होत. तेव्हा तो गुरु श्री गुरूंजवळ येतो, तेव्हा श्री गुरु त्याला म्हणतात की जर तुला हे कुष्ठ तुझं घालवायचं असेल तर जी औदुंबराची वाळलेली फांदी आहे त्या त्याला रोज पाणी घालत जा आणि त्याला ज्या दिवशी पालवी फुटेल त्या दिवशी तुझं कुष्ठसुद्धा नाहीसं होईल. तर तो ते तसंच करतो नित्यनियमाने. सगळे त्याला हसतात की अरे गुरुदेव दत्तांनी तर फक्त सांत्वनेसाठी तुला असं म्हटलं, पण तो म्हणतो नाही, माझा दृढ विश्वास आहे, दृढ श्रद्धा आहे आणि तो तसंच करतो. आणि एक दिवस खरंच त्या वाळलेल्या लाकडाला पालवी फुटते आणि त्याचं कुष्ठसुद्धा नाहीसं होतं. असा हा जो श्रीगुरूंचा भक्त होता त्यांनी मग त्यांच्यावर एक अष्टक लिहिलं आणि ते अष्टक खूपच छान आहे. ते संस्कृतमध्ये आहे, परंतु ते त्याची जी भाषा आहे ती इतकी अवघड नाही आहे, तुम्ही ते निश्चितच पाठ करू शकता. त्यानंतर अध्याय एक्केचाळीसमध्ये सायनदेवांनी एक स्तोत्र अष्टक लिहिलं आहे श्री गुरुदेवदत्तांवर. ज्या वेळेला श्री गुरुदेवदत्त गाणगापुरात होते आणि तेव्हा नृसिंह सरस्वती यांच्या रूपात ते तिथे होते, त्यावेळेला त्यांनी हे अष्टक लिहिलं. आणि हे जे अष्टक आहे हे पण खूप छान आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी परत श्रीगुरूंची महती, त्यांची स्तुती केलेली आहे. आणि हे दोन्ही अष्टकं जी आहेत असं म्हणतात की त्याचा आपला नित्य उपासनेमध्ये जर आपण समावेश केला तर आपल्याला बल, आरोग्य हे सगळं प्राप्त होतं. आजच्या या धकाधकीच्या जीवनात किंवा इतके प्रॉब्लेम्स असलेल्या आपल्या ज्या गोष्टी असतात त्या सॉल्व करण्यासाठी आपल्याला स्वतःच मेहनत करायची असते, हे अगदीच खरं आहे. परंतु त्याच्याबरोबर ज्या आध्यात्मिक शक्तीची गरज आहे त्यासाठी या श्लोकांचा, या नित्य उपासनेचा आपल्याला खूप फायदा होतो. त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याबरोबर राहते आणि आपल्याला सतत असं वाटत राहतं की नाही, याच्यातनं आपण नक्कीच बाहेर पडू आणि आपल्याला ती पॉझिटिव्ह एनर्जी, ती आध्यात्मिक शक्ती मिळत राहते आणि आपण जास्त चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तर अशी ही दोन अष्टकं आहेत, याचा तुम्ही तुमच्या नित्य उपासनेमध्ये नक्कीच समावेश करू शकता. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया.